मराठी माणसाच्या अस्मितेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि निवडणुका लढल्या. यश अपयश त्यांना कमीत कमी सभागृहात एंट्री तरी झाली. काय केलं राज ठाकरेंनी? एकनाथ शिंदेनं त्या ठिकाणी जाऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पाठिंबा दिला. म्हणजे काय, यासाठी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत युती केली होती का? किती जळफळाट होतोय संजय राऊतांचा. म्हणजे इकडं बोलायचं एक आणि करायचं एक. म्हणजे राजकारणात फक्त सेटलमेंट हे राजकीय दृष्ट्या योग्य वाटतं का कुणाला तरी? काय म्हणले मनसेचे नेते की आम्ही सात आठ जण काही आमच्या महानगरपालिकेचं भवितव्य ठरवू शकणार नाही, सत्ता ज्यांची आहे त्यांच्या सोबत जाणार, पण सत्तेत राहून आम्ही अंकुश ठेवणार. मलेरियाशिवाय सत्तेत राहून काय मिळत नसतं. अंकुश कोण ठेवतं? विरोधी पक्ष ठेवत असतात. विरोधी पक्षाचं कामच ते असतं. पण आता कुठं गेला मराठी माणूस? कुठे गेली मराठी अस्मिता? दोन भाऊ एकत्र आले किंवा येणार म्हणल्यानंतर लोकांमध्ये जो आनंद होता, लोकांमध्ये जो विश्वास होता तुमच्या प्रती, एका क्षणात तुम्ही घालून टाकला. आणि जर तुम्हाला लोकांचा विश्वासच गमवायचा होता तर तुम्ही संपले होते असंच लोक म्हणतील. मी काय कुणाची म्हणजे वकिली आणि टीका करायला आलेलो नाही. मला एवढं म्हणायचंय की ज्यावेळेस आपण सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या जनतेमध्ये जाऊन आपण एखादा कारभार करायला लागतो त्यावेळेस लोकांचं आपल्यावर लक्ष असतं. लोक लक्ष का ठेवतात? आज ही प्रस्थापित बरबटलेली व्यवस्था उद्ध्वस्त करून व्यवस्थेच्या विरोधात लढणाऱ्या माणसाच्या बाजूनं माणसं येणं ही काय साधी गोष्ट नाही. लोकांनी तुम्हाला कौल दिला, लोकांनी तुम्हाला मतदान केलं, लोक तुमच्या पाठीशी राहिले मराठी अस्मितेसाठी. बघितलं नाही तुमचा कोण उमेदवार आहे, कसा दिलाय, तो सभागृहात बोलेल का नाही, तुम्ही दिलाय ना उमेदवार, निवडून आणायचा. त्या मराठी माणसाचा केसानी गळा कापला. म्हणजे सत्तेसाठी जर तुम्ही थेट सेटलमेंट करणार असाल, कुणाशी? मित्रांशी केली का सेटलमेंट? म्हणजे जवळीक सेटलमेंट हा अर्थ तुम्ही आर्थिकदृष्ट्या घेऊच नका, ते तर सगळ्या नेत्यांना त्यांच्या त्यांच्या परीनं ते मिळणारच आहे. पण तडजोडी तुम्ही कशासाठी केल्या? याच्या मागचं मूळ कारण काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे की शत्रू जरी असला तरी त्याच्यासोबत हातमिळवणी करायची आणि नाव गोंडस द्यायचं, सत्ता पाहिजे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतोय. नाही, केसाला विचारा, गळ्याला लागल्यानंतर कापतात कसा.
तसा सत्तेचा वाटा आहे, बाकी दुसरं काही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, राजकारण हे विश्वासावर सुरू आहे हो सध्या महाराष्ट्रात, कारण विश्वासघात करणारी माणसं तर प्रत्येकाच्या समोर आहे. गद्दारीनं भरलेली लोक आहेत, बंडखोर आहेत, बेईमान आहेत, विष कालवणारे आहेत, सामाजिक राजकारण करून वातावरण घाण करणारे आहेत, विक्षिप्त लोक आहेत, असंतुष्ट लोक आहेत. तेवढ्यातून तुम्हाला निवडले कशासाठी? बरं, लोकांनी तुमच्या प्रती चांगलं का बोलावं? तुम तुम्हाला जर भूमिकाच वाईट घ्यायची असतील, ही गोष्ट फार गंभीर आहे. तुम्ही म्हणजे असं फार दुर्लक्ष कराल असं जर कुणाला वाटत असेल तर नका, कारण या सगळ्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत मतदार म्हणून तुम्हाला, आम्हाला, नागरिकाला, जुन्या जाणत्या लोकांना शंभर टक्के फसवलेलं आहे. गोडगोड बोलायचं, भुलथापांना बळी पाडायचं, तुकडा टाकायचा, तुम्हाला ताब्यात घ्यायचं, गुलाम करून टाकायचं आणि व्यवस्था आपल्या हातात ठेवायची. आता ती परिस्थिती बदलली आहे हे कळायलाच कुणाला तयार नाही. आज तुम्ही कुणाला गुलाम ठेवू शकत नाही. आणि माझं स्पष्ट मत आहे, गुलामांचा आणि गुलाम करणाऱ्यांचा धर्म एक असू शकत नाही, कारण तो सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या विचारांचा पाईक असतो. पण ते विचारच संपवले जात असतील तर माणूस लगेच दलबदलूपणा करतोय. ही जी स्वार्थासाठी इकडून इकडे उड्या मारणारी मंडळीच सध्याच्या समाजकारणाचा आणि राजकारणाचा उदय झालाय असं म्हणतात, म्हणजे याचा अर्थ याच लोकांच्या हातात सत्तेची सूत्र आहेत. हे वेगळं सांगायची गरज आहे का? एखादं भाकीत शोधलं पाहिजे का? नाही. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्र बदलतोय, महाराष्ट्राचा ट्रेंड बदलतोय, राजकीय पक्षांच्या भूमिका बदलतायत, नेते बदलतायत आणि एकंदरीत सगळ्याच गोष्टी या पैशाशी निगडीत करून टाकल्या जात आहेत, स्वार्थाशी निगडीत केल्या जात आहेत. आणि इथं तुम्हाला शून्य किंमत आहे, कारण तुम्ही आमच्या इथं सरेंडर झालेले नाही. आता इतकी जर भयानक परिस्थिती सध्याच्या समाजकारण आणि राजकारणाची झालेली असली, याचा अर्थ इथं स्वाभिमानाने माणसाने थांबायचं नाही, इथं माल गोळा करूनच आलं पाहिजे, तसं फिरकायचं नाही. इथं लोकांचं हित बघायचं नाही, स्वतःच्या नेत्याच्या खिशामध्ये दोन रुपये कसे जातील याची तरतूद सुरू आहे. काहीही करून कुठल्याही थराला जाऊन मला सत्ता मिळाली पाहिजे, इतकं साधं सरळ गणित या प्रत्येकाने करून ठेवलंय. आणि मग या सगळ्या धामधुमीमध्ये जर या सगळ्या गोष्टी अशाच पद्धतीने चालत राहिल्या तर याला जबाबदार कोण, हे पण मला साधा सरळ प्रश्न विचार. एक महत्वाची जमेची बाजू, कुठल्या पक्षाने, म्हणजे समजा सत्ताधारी भाजप आहे, शिंदे साहेबांची सेना आहे किंवा अजित पवारांची एनसीपी आहे, या लोकांनी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती, काही ठिकाणी हातात हात दिले, काही ठिकाणी थेट शत्रू झाले, पण यांच्या मूळ युतीमध्ये आघाडी म्हणजे त्यांची जी महायुतीमध्ये सत्तेपासून हे दूर जाणार आहेत का? नाही. सत्ता सोडणार आहेत का? नाही. सपकून आपटले तरी यश मिळालं नाही. लक्षात आलंय का त्यांच्या? हो आलं. मग एवढं सगळं होऊन जर या सगळ्या लोकांना जर लोकांची काळजी नसेल, तमा नसेल आणि सगळे जर पैशाचे लाभार्थी असेल तर बांधवांनो, येताना आपण काही घेऊन आला नाही आणि जाताना सुद्धा काही नाही, अंगावर कपडे सुद्धा राहत नाहीत. इतकी सत्य परिस्थिती, विदारक परिस्थिती सध्या राज्याच्या राजकारणात आहे. आणि मग मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर, जालना, परभणी वगैरे कुठलेही महानगरपालिका जिथं महानगरपालिकेचं काम त्या क्षेत्रामध्ये आहे त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला दोन भाऊ एकत्र जर नसते तर उद्धव ठाकरेच काय, राज ठाकरेंना शंभर टक्के सत्ताच काय, यांची उमेदवार सुद्धा निवडून आले नसते. त्याच महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस किती होते एकदा विचारा. म्हणजे फक्त शुद्ध टार्गेट करण्यासाठीच काही गोष्टी वापरल्या जातात आणि काही गोष्टीच वाद लावून त्या ठिकाणी डायव्हर्ट केल्या जातात. ही जर राजकीय परिस्थिती असेल तर ती गंभीर आहे. म्हणून मला हेच म्हणायचं आहे की आज जर राजकारण एक कटू सत्य जर असेल तर स्वार्थ सुद्धा ब्रँड झालाय हे वेगळं सांगायची गरज नाही आणि ते आज तुम्हाला पावला पावलावर दिसेल. राजकारणी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षांमध्ये म्हणजे प्रवेश करतायत किंवा पक्षांतर करतायत, पण ज्यांना विचारधारा नाही, ज्यांना आयडिओलॉजी तर सोडा, जे आपलं आणि आपल्या समाजव्यवस्थेचं संरक्षण करू शकत नाही ते सुद्धा या सगळ्या पदावर ताबे मारून बसलेत. म्हणून राजकीय समीकरण गडबडून जाऊन लोकशाहीची हत्या करण्यापर्यंतचा या सगळ्या व्यवस्थेचा प्रयत्न आहे. त्याला तुम्ही सुद्धा खतपाणी घालताय, याचं फक्त वाईट आहे. चांगल्या लोकांनी जागरूक राहिलं पाहिजे ही माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.